नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये मराठीतील अनेक कलाकारांनी गुड न्यूज दिल्या. काहींनी लग्न करत नव्या आयुष्याला सुरुवात केली तर काही कलाकारांच्या घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं. कलाक्षेत्रातील कुणाकडे मुलगा जन्मला तर कुणाच्या घरी लक्ष्मी आली. अशातच मराठी मालिका विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्याने नुकतीच एक आनंदाची बातमी शेअर केली. हा अभिनेता म्हणजे अमोल नाईक. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून अमोल महाराष्ट्रातील घराघरात पोचला. या मालिकेत त्याने राणादाचा जिवलग मित्र बरकतची भूमिका साकारली होती. या भूमिकेतून अमोलने चाहत्यांची मनं जिंकण्यात यशस्वी ठरला. नुकतंच अभिनेत्याच्या घरी चिमुकल्या पाहुणीचं आगमन झालं आहे. काल दत्त जयंतीच्या दिवशी अमोलला कन्यारत्न प्राप्त झालं. याबाबत सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत अभिनेत्याने चाहत्यांसोबत ही गोड बातमी शेअर केली. अभिनेता अमोल नाईक याने दोन हजार एकोणीसमध्ये पूजाशी विवाहबद्ध झाला होता. आज लग्नाच्या सहा वर्षाने त्याच्या घरात चिमुकली पाहुणी आली. दरम्यान अभिनेत्याने शेअर केलेल्या या पोस्टवर अक्षया देवधर, धनश्री, हार्दिक जोशी यांसारख्या सहकलाकारांनी कमेंट्स करत त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. अमोल नाईकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने तुझ्यात जीव रंगला, आई तुळजाभवानी यांसारख्या मालिकांमध्ये काम केले. शिवाय तो काही हिंदी मालिकांमध्येही झळकला होता.